तुम्ही आम्हाला स्पष्ट की हे 16 16.5 लाख रुपये याचं याचं काम असं असं झालेलं आहे, ते विषय मग त्याच्यानंतर बघू आम्ही आमचं काय करायचं ते. काका, तुम्ही एक मिनिट ऐकून घ्या, तुम्ही तुमचं बोलू नका. हा ना, बाजूला व्हा तुम्ही.
थोडंसं शांत राहायचं.
हा, आता हे काय तुमचं काम नाही, आमची माय वाचायला लागली.
तुम्ही बोलू नका थोडं.
तुम्ही काय करा, तुम्ही बोलू नका.
आपल्या उद्या सकाळी काम करतो.
हा, ते लेखी द्या साहेब आम्हाला तुम्ही, बस.
करा आता. लेखी द्या.
लेखी द्या बस. आमची माय वाचली, जालन्याला जाऊ जाऊ संभाजीनगरला गेलो आम्ही.
दिवस वजा करून लेखी द्यायला तुम्हाला काय अडचण?
बस, लेखी देऊन टाका तुम्ही 16.5 लाख रुपये आणि याची एमबी अशी अशी झालेली म्हणून बस 2 किलोमीटर.
त्या कामाची एमबी कशामुळे केली तेवढी बी लेखी.
हा बस, काही विषय नाही आमचा. आम्हाला काय तुमच्यासोबत भांडणं खेळायचं नाही, त्यांना खेळायचं नाही, काही नाही.
नाही, भांडण नाही.
तत्वाचं काय भांडणं आहे त्याचं?
आपण काय कोणाच्या घरावर काय कोणाच्या ह्याच्यावर
तुमचा नाव काय बांधायला बांध नाही साहेब, खरं सांगायचं.
नाही, तुम्ही तत्वाच बोलायला.
हो.
ते टोपी जास्त हवा बस.
वैयक्तिकला कोणाच्या
वैयक्तिक काय हात काय कोणाची प्रॉपर्टी नाही ती. 16.5 लाख रुपये हे शासनाचे इथं ते.
मग कशाच्या बेसवर दिले तुम्ही?
कशाच्या बेसवर एवढं सांगून द्या, लेखी द्या ना, ह्याच्या ह्याच्या बेसवर दिले म्हणून. एस्टिमेट सिस्टीम आहे की बाबा.
सिस्टीम बी सांगा. सिस्टीम आम्ही उचलू मग 16.5 लाखाची.
जाऊ द्या ना, हो द्या ना, गरीब गरिबाचा फायदा, लाख लाख रुपये भेटत असते ना गरीब गरिबाला.
असं म्हणण्यात येतं की ती सिस्टीम आहे, अगोदर पेमेंट उचलता येतं, त्याचं बगर काम न करता ते पैसे वापरता येते 2 महिने.
पैसे वापरता येते. आणि एमबी
2 लाख दिले तर थोडं
कशाला घेऊन साडे साडे साडे
पुन्हा एमबी न बघण्यात एमबी उपचार करण्यात येते. समजा त्याच्यावर काहीच नाही, खडीकरण नाही, मुरुम नाही, काय नाही, त्याचा एमबी होतो त्या रस्त्याचा 2 किलोमीटरचा. तशी लिहून द्या आम्हाला बस. मग तुमचं आणि आमचं काय भांडण नाही साहेब, खरं सांगायचं.
सरपंच, आमचा काय वैरच नाही बाबा.
वैयक्तिक गोष्टीला आमचं आमचं काम आम्हाला पैसेच गेले तर
16.5 लाख रुपये हे बोगस.
सरपंच सोडून द्या ना, गुत्तेदार धरा आता.
फ्रॉड.
सरपंच सोडून द्या, डायरेक्ट गुत्तेदार धरा.
गुत्तेदार आहे तो. सरपंच त्या वैयक्तिक गावचा प्रश्न राहिला तो, खरं सांगायचं गोष्ट.
हां.
गावचा प्रतिनिधी होय तो. आम्हाला आमच्यासाठी अभिमान आहे.
आमचा हा, आमचा तो अभिमान.
डायरेक्ट गुत्तेदार धरा आता.
आता तो गुत्तेदार आहे सध्याला, ह्या बेसमध्ये गुत्तेदार आहे तो. आणि नाही तर इथून पुढे साहेबाच्या ऑफिसवर जाऊन बसायचं.
हे आज 100
हा. नाही तर डायरेक्ट 15 14 सप्टेंबरला झेंडा घेऊन आम्ही संभाजीनगर बस, गाड्या, बैल, ट्रॅक्टर फॅक्टर घ्यायची.
ऑफिस समोर आधी 500 माणूस, बाया सगळं.
बाया सगळं आणू पाहत आम्ही इतकं कर यही जीवाला काहीच नाही, जायचंच नाही वावराकडे, काय जायलाच रस्ता नाही. हा.
चुकीला माफीत नाही.
काय सरपंच, काय करायचं? ते कामाचं नका सांगू हो, त्या कामाचं तू सांगू, कामाचं नका.
16.5 लाख उचलले हे सांगा.
लाख लेखी देऊन टाका.
16.5 लाख सांगा आधी.
इतक्या महिने आम्ही 9 महिने झाले.
नाही नाही नाही, 16.5 लाख सांगा. 2 मिनिटं. 16 लाख त्याचं होऊ द्या. काय व्हायचं तर आपण तर लेखी घेतल्याशिवाय सोडणार नाही साहेबाला. मारून टाकू द्या त्यांनी आपल्याला. ये रिमेला जमायचं आपण खरंच. काय जगून फायदा आहे तुमचा?
काहीच उपयोग नाही.
हा? कशाला जगायचा तुम्ही?
अपमान आहे हो गावाचा.
वावरात
अपमान आहे, अपमान.
ऐका ऐका थांबा. ऐका त्याचं काय म्हणणं ऐका ना. ऐका.
हे काय करायचं सांगा.
त्याच वेळेस काम होणार होतं, आमच्या अडचणी होत्या त्याच्यात ते नाही झालं. आता काम करणार कोणते?
पैसे कशामुळे उचलले?
त्यावेळेस काम करण्यासाठीच उचलले, कामासाठीच उचलले. त्यात जे लेबर पेमेंट आहे, त्यात 50% आता तो आमचा
तारीख सांगा ना का उचलले तर.
काका, थोडं मागं
लेबरचा विषय. वास्तविक आता ते लेबर पेमेंट लेबरकडेच आहे, त्याचा काही विषय नाही. ते दिसायला 16 16.5 आहे, ते 16.5 थोडीच आमच्यापर्यंत पोहोचलेले. तो आमचा विषय समजा त्या लोकांकडे घ्यायचे का सोडून द्यायचे त्याचा विषय काही नाही. पण त्यावेळेस आपण काम चालू करणार
गावातल्या नावावर टाकलं ना.
त्याचा प्रश्न
होतो.
ते आपल्याला काय घेणं?
आमच्या अडचणी होत्या, त्या कामात आम्हाला तितक्या वेळा ते नाही करता आलं. आता आम्ही उद्या काम चालूच केलेलं आहे, पण हे पाऊस दम खाईन, 8 दिवसात काम फायनल करू.
9 महिन्याचं काम आज चालू केलं.
पाऊस,
मग 8 दिवसात होणार का? 9 महिन्याचं काम 8 दिवसात.
सांगा साहेब तुम्ही मस्टर उचललेली किती तारीख येतं कळू द्या ना लोकांना. 100 लोकांना.
हा, लोकांना कळायला पाहिजे.
हा.
आम्ही उद्या लोक आम्हाला म्हणणार आहेत.
8 लाखाची तारीख किती आहे? दुसऱ्या मस्टरची तारीख किती आहे कळू द्या ना लोकांना. अहो पैसे येतात ते काय लोक
सोपी गोष्ट आहे का ती?
कळू द्या ना लोकांना तारीख काय होती काय नाही, किती दिवस गेले त्याच्यात मध्ये, 2-4 दिवस गेले का 8 दिवस गेले का 15 दिवस गेले का महिना गेला, कळू द्या ना तारीख त्याची.
कोण्या महिन्यात उचलले, किती तारखेला उचलले,
हा.
हे कळणं काळाची गरज आहे ना.
गरज आहे लोकांना. इतके लोक आता तिथून बेजार झाले बिचारे.
हो.
उचलले नेमके.